कंगनाच्या कानशिलात लगावणाऱ्या C I S F कॉन्स्टेबलला पुन्हा सेवेत घेतलं, पण पुढच्याच क्षणी पतीवरही कारवाई. बॉलिवूड अभिनेत्री आणि खासदार कंगना रणौतला कानाखाली लगावणाऱ्या C I S F constable Kulwinder कौरची बदली करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार, कुलविंदर कौरसह तिच्या पतीचीही बदली करण्यात आली आहे. कुलविंदर कौरने चंदीगड विमानतळावर कंगनाच्या कानाखाली लगावली होती. यानंतर तिच्यावर कारवाई करत निलंबन करण्यात आलं होतं. दरम्यान आता तिला पुन्हा सेवेत घेण्यात आलं असून आता बंगळुरुला बदली करण्यात आली आहे. कुलविंदर कौरने कंगनाच्या कानाखाली मारल्यानंतर तिचा एक व्हिडिओ समोर आला होता, ज्यामुळे तिने कानाखाली का मारली याचा खुलासा केला होता. कंगनाने शंभर रुपये घेऊन महिला शेतकरी आंदोलनात बसल्या होत्या असं म्हटलं होतं. त्यावेळी माझी आईही आंदोलनात सहभागी होती, असं तिने म्हटलं होतं. कंगनाने देशात झालेल्या शेतकरी आंदोलनावर टीका करताना इंदिरा गांधी यांनी खलिस्तानींना मच्छरांप्रमाणे चिरडलं होतं असं म्हटलं होतं. नेमकं काय झालं होतं? हिमाचल प्रदेशच्या मंडीमधून निवडणूक जिंकणारी कंगना रणौत दिल्लीला जाण्यासाठी विमानतळावर पोहोचली होती. यावेळी C I S F जवान कुलविंदर कौरने कंगना रणौतच्या कानाखाली लगावली होती. या घटनेचा व्हिडिओ काही मिनिटात सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. व्हिडिओत कंगना चेक इन काउंटरवर पोहोचल्यानंतर शाब्दिक वाद होताना दिसत होता, पण व्हिडिओत कानाखाली लगावतानाचा क्षण कैद झालेला नव्हता. या घटनेनंतर कंगना रणौतने व्हिडिओ जारी करत आपण सुरक्षित असल्याचं सांगितलं होतं. तसंच पंजाबमधील वाढत्या दहशतवादावर चिंता व्यक्त केली होती. मी सुरक्षित आहे, मी पूर्णपणे ठीक आहे. सुरक्षा तपासणीच्या वेळी ही घटना घडली. महिला सुरक्षारक्षकाने मी तेथून बाहेर पडण्याची वाट पाहिली. नंतर तिने बाजूने येऊन माझ्यावर हात उचलला. मी विचारलं की मला का मारलं? ती म्हणाली, मी शेतकऱ्यांचे समर्थन करते. मी सुरक्षित आहे, पण पंजाबमधील वाढत्या दहशतवादाची मला चिंता आहे. ते आपण कसं हाताळणार आहोत, असं कंगनाने व्हिडिओत सांगितलं होतं. कंगनाने C I S F जवानाला समर्थन देणाऱ्यांना सुनावलं. शनिवारी कंगनाने C I S F जवानांना पाठिंबा देणाऱ्यांना उद्देशून एक मोठी नोट शेअर केली.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.